हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी 7:24 सप्तमी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:05 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. सकाळी 10:11 रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सकाळी 10:32 वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी 7:24 विष्टीकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:12 बौकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:05 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर असा साडेसाती असलेला शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, जर शनी आपल्याला शुभ असेल तर काही हरकत नाही आणि अशुभ असेल तर मग मात्र आपल्याला त्याची धार्मिक सेवा करावी लागेल. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:27 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:42 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्य स्थिती देखील आपण जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रह बुध ग्रह आहे, जो 3 ते 30 सप्टेंबर या काळामध्ये अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रह शनी ग्रह आहे, जो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या दरम्यान वक्री असणार आहे. तर हे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत, तर हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे मंदवासरी कृतिका नक्षत्रे हर्षण योगे वनिज करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, सध्या 8 ते 22 सप्टेंबर या दरम्यान महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या माध्यमातून तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त एमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे किंवा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी ते आहेत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले वडील या तिथीवर किंवा आई या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेली असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे मित्रांनो. मातेचे नाही, क्षमा करा, मातेचे जर वडील असेल आणि माता सवाष्ण म्हणून मृत झाली असेल तर वडील त्यांचे श्राद्ध घालतील, तिथे आपले काही काम नसणार आहे मित्रांनो. पण ते अविधवा नवमीच्या विशेष तिथीवरच घालतील. वडील जर गेले असतील तर मग मात्र आपल्याला सप्तमी तिथीवर गेले असतील तर या सप्तमी तिथीवरच आपल्याला श्राद्धकर्म पिंडदानयुक्त असे करायचे आहे आणि ते विधिवत करायचे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आणि अपराह्न काळात म्हणजे दुपारी साधारण 2 ते 4 या वेळेत करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, कुठेही करा.
मित्रांनो, सकाळी 10 वाजून 11 मिनिटानंतर अमृत योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे आपण जे काही काम करणार त्याचे अमृतासारखे फळ आपल्याला प्राप्त होण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 7 वाजून 24 मिनिट ते सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत विष्टीकरण आहे, अर्थात भद्रा योग आहे. तर हा भद्रा योग अर्थात राहूचा आहे, राहू याचा स्वामी आहे. तर या काळामध्ये आपण शक्यतो महत्वाची कामे, विशेष कामे करू नका. जी रेग्युलर आहे तीच आपण करा. आता अमृत योग जरी असला तरी हा मिश्र स्वरूपाचा होणार. राहू जर आपल्याला अडवला तर आपले कामे होणार नाहीत मित्रांनो. आणि राहू जर आपल्याला शुभ असेल तर नक्कीच आपल्याला अमृत योगाचे चांगले फळ प्राप्त होतील मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आपण करतात तेच आपल्याला करावे लागणार, कधीही करू शकता आपण. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेमध्ये विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता राहील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.